सो नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं ट्रिओ व्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही. ट्रिओ नाही आहेत कारण त्या त्यांच्या कॉलेजला शाळेत गेला. आता माझा कॉलेज सुटला आणि मी आता घरी चालले आणि घरी जाऊन आज आमचा काहीतरी वेगळा प्लॅन आहे. सो मी तुम्हाला सांगते काय तो. एक काम कर, पाऊस खूप आहे, तुम्ही घरी जाऊनच तुम्हाला सांगते. आणि सो मी आली आहे घरी. मी जसं तुम्हाला मगाशी बोलली की मी घरी जाऊन सांगेन, तर मी घरी आले आणि विसरूनच गेली की मला ब्लॉग घ्यायचा. तर मी जेवले वगैरे आणि आता बसले. आणि मला सांगायचं असं होतं की जाऊ दे आता, नाहीच काय होणार तर कशाला सांगू ना.
कॅन्सल झाला प्लॅन.
हो, आणि रिया पण आली आहे कॉलेजमधून.
हाय गाईज, कसे आहात सगळेजण?
घाबरवते त्यांना कसं
कशी दिसते सांगा मला. काय बोलत होतं, आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि घरी आल्यानंतर एकदम मस्त रेसिपी पण दिसली आम्हाला, भेटली.
आमचा प्लॅन होता आता न श्रावण लागणार आहे ना, श्रावण, तर
मम्मीने मस्त वडे बनवलेला आणि मस्त त्यासोबत सुकटीचा रस्सा एक नंबर झालेला.
सुकटीच्या रशासोबत वडे तुम्ही लोकांनी पण खाल्लेत का कधी?
हा, ते सांगा आम्हाला.
मग सांगा जरा बघू. चिकन सोबत वडे तर सगळे खातात, मटन सोबत पण खातात, पण सुकटीच्या रशासोबत
फक्त कोकणी माणसं खाऊ शकतो.
कोकणी माणसाला माहिती नसेल खातात म्हणून. खात असाल तर सांगा.
फक्त आम्ही कोकणी माणसं खाऊ शकतो,
अर्धवट कोकणी. आम्हाला कोकणात घेत नाही लोक.
पण आपण कोकणीच आहोत.
आम्हाला का नाव पण नाही,
काय हमला का
नाव नाही, सॉरी. अरे म्हणजे माणगावला कोकण असं प्रॉपर बोलतात, पण
मध्ये आलाय, कोकणाच्या मध्ये आलाय तो.
स्टार्टिंग आहे पागल, पण असं प्रॉपर एक भाषा असते ती तशी नाहीये आम्हाला.
हा, आता स्टार्टिंग, सॉरी.
असं ते बोलतात ना मस्त माका तुका वगैरे, तसं पाहिजे होतं मला.
माका तुका.
असो, आता
आपण मुंबईमध्ये राहतो तर आपण मुंबईचीच भाषा बोललो असतो, असं असतं.
असं नसतं, कोकणी माणूस कोकणीच बोलतो, म्हणजे बोलायला पाहिजे. मग आपण जर एकदम मस्त प्रॉपर तर आपण बोललो असतो ना, काय गो रिया काय करतस असं वगैरे असो. तर आता स्नेहा पण आलेली मधी, पण तेव्हा पण सांगते काय मी विसरून गेली मी, तर मग नाही ब्लॉगच नाही घेतला काय.
ती गेली बिचारी बिजी आहे.
आता मी काय करणार आहे, रिया आता मस्त कामं आवरणार आहे.
आणि आई ती बसणार आहे.
हा म्हणजेच काय मी रात्री करणार आहे ना मग. तर आम्ही आता ना काय करणार आहोत, ठीक आहे तुम्ही बघाच आता आम्ही काय करतो. ओके,
काय करतोय आम्ही? भांडी मिंडी आवडतोय.
तर आम्ही असं ठरवलंय, म्हणजे असं चॅलेंज आहे, मी रियाला चॅलेंज देते की आजच्या एका दिवसासाठी, म्हणजे जो काय अर्धा दिवस राहिलाय, हां जो काय अर्धा दिवस राहिलाय त्याच्यासाठी मी सेलिब्रिटी असणार आहे आणि रिया माझी PA म्हणजे सेक्रेटरी असणार आहे.
अर्धा दिवस राहिला.
So I am now celebrity. तर आता ही सेलिब्रिटी आता मेकअप करणार आहे. एक्सक्यूज मी, मी सेक्रेटरी जरा पाणी देता का?
पटकन, टाइम नसतो, माझ्या मीटिंग्स असतात.
कुठे जाणार मीटिंगला?
असतात. तुला काय माहिती, तुला काय माहिती मी किती बिझी आहे? You know celebrity आहे मी. ओके ओके, पाणी. ॲज अ सेलिब्रिटी मी खूप चांगली आहे. अरे सेलिब्रिटीला अशा ह्या ग्लासात पाणी देतात का? काचेच्या ग्लासात पाणी दे. आता दिलास म्हणून पिते.
स्नेहा, मला काय काय करावं लागतंय.
फक्त पाणी दिलंस तू मला, बाकी काही नाही केलंस अजूनपर्यंत. तर सेलिब्रिटी काय सांगता माहिती ते हे झालं ना, राजा सांगतोय पोचवले. नाही ना, तसं नाही सांगायचंय. एवढं आपल्याला हे नाही करायचं, आपल्याला नॉर्मल बरोबर. पण सेलिब्रिटीचं ऐकणं पण गरजेचं आहे. मॅडम बोलायचं मला, मॅडम.
मॅडम.
येस मॅडम, किंवा मॅम पण बोलू शकते. Ma'am please, ma'am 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 side ma'am असं. तुला मी प्रॅक्टिस घेऊ का तुझी?
मॅम, जर सेलिब्रिटीच्या घरातले कामं पण करायला लागते.
तर काय? हा, म्हणजे सेक्रेटरी
घरातले नोकर नाहीये मी, घरातले कामं पण करायला सांगतात मला.
सेक्रेटरी लोकांना सांगू शकते मी, माझे पर्सनल सेक्रेटरीला मी काय पण सांगू शकते.
तू आता उद्या बोलशील, बोलतो सांगते काय?
नाही, तो नाही मी कोणाला धुवून देणार. <laughs> माझं पागल. हम्म, हम्म.
I'm the celebrity.
जा, सेक्रेटरीने सेक्रेटरीच राहावं, सेलिब्रिटी व्हायलाच जाऊ नये, समजलं? तर आता ना
घरातले कामं करायला लावतात.
हां, आता मी सेलिब्रिटी आहे, तर मग मी माझी सगळी कामं हिच्याकडनं करून घेऊ शकते आजच्या एका दिवसामध्ये. तर मला असं वाटतंय माझ्या कपड्यांचा कबाट खूप जास्त बिघडलाय, तर आपण आपल्या सेक्रेटरीकडून ते करून घ्यावं.
ते ते स्वतः स्वतः करतात ते लोक, नाही करून देत.
पगार देणार ना, पगार आधीच सांगते.
काय देणार ते सांग ना. आता एवढं हे करतेस तर ते पण सांग ना.
ते आधी ठरवायचं तू. आता झालं, मी काय पण देईन पगार म्हणून, 1 रुपया 2 रुपया काय पण देईन. त्यात तू काही पण खा, काही येऊ शकतं. 5 रुपये तुला चटाका पटाका येतो, सो तू काय पण खा. ओके
घरातले दिवसभराची कामं करून घ्यायची. हा, म्हणजे आजची बिर्याणी पण तीच बनवणार. वाव.
का? तुझ्या मम्मी बनवणार आहे, तुझा प्रश्नच येत नाही.
असं मीच करणार.
कर कर.
तू आयती बसून खाणार फक्त.
सेक्रेटरी लोक, तुम्ही लोक करा भाई. I am the celebrity, you know. तुम्हाला काय वाटतं, मी बॉलिवूडची सेलिब्रिटी आहे की मराठी इंडस्ट्रीची?
मराठी पण दिसत नाही.
मराठी बघा, साऊथ दिसते. काय वाटतं, मी साऊथची नाही, बॉलिवूडची सेलिब्रिटी वाटते की मराठी इंडस्ट्रीची?
साऊथची साऊथची.
मला तर मराठीचीच आवडेल व्हायला. तर आपल्या सेक्रेटरीकडनं आपल्याला काय काय कामं करून घ्यायची आहेत त्याची तर मी लिस्ट काढते. ओके, रोज सांगते हिला, खिडकी बंद कर, पाऊस पडतो. घ्या आता, मी तर पाणी साचलंय पावसाने.
आमच्या
हो, मिनी पूल आलाय आमच्याकडे, पूर सॉरी. आता रिया मॅडम आमच्या मस्त की काम करणार आहेत. रिया मॅडम नाही, सॉरी, मिस सेक्रेटरी. ती सेक्रेटरी नसती सर, मी तुला तेच करायला लावलं असतं. You know सेलिब्रिटीवाला लुक. माझा गॉगल कुठे आहे? गॉगल शोधून दे मला.
2 मिनिटं थांबा madam.
Okay madam, goggle goggle.
हा, 2 मिनिटं थांबा.
हां.
गरिबांची.
काय बोलते?
गरिबांची सेलिब्रिटी.
Shut up. गरिबांची तर गरिबांची सेलिब्रिटी आहे ना मी, बस झालं. सेलिब्रिटी करून टाकावं मला लवकर, म्हणजे मला हे अशा लोकांचं ऐकू नाही लागणार. माझ्या रील्स वगैरे जरा.
तुझ्याकडे काय असं की तू सेलिब्रिटी होणार आहेस?
खूप काय काय ते बोलतात ना, सो जोहरी को हिरे की परख होती है, तसं काहीतरी.
हे भगवान.
मैं हीरा हूँ और जौहरी को मतलब जौहरी मतलब वो रील्स वाला इंस्टाग्राम, तो उनको मेरी परख जरूर होगी और वो मुझे एक दिन जरूर सेलिब्रिटी बनाएगा. ओके.
या सेलिब्रिटीची परिस्थिती काय आली आहे. हा वाघाचा गॉगल येतो, आता तो घेणार आहे ती.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी असते तो गॉगल.
वाघाचा असू दे नाही तर कुत्र्याचा असू दे. आता बघा, धूळ बघा किती बसले.
माझा आता शूट आहे, ते फटाफट कामाला लागू.
एक ना एक सांगा फक्त, काय करणार आहात तुम्ही?
काय नाही, आता मी सॉरी, आता मी
तुम्ही ना फक्त इथे मजा बघत राहा.
Excuse me, you are my PA, okay? माझ्याबद्दल असं काही सांगू नको लोकांना. आता माझा शूट आहे, तू कामाला लाग. माझ्या यार मला टाइम नको घालू, शूट शूट आहे माझं शूट.
आपलं सेलिब्रिटी आता खाली पडणार आता.
सेलिब्रिटी कधी पडत नसतात, ते पोज देतात.
खाली जा, अशीच खाली जा. हे भगवान.
मॅम मॅम बोल, मॅम बोल, ma'am.
Ma'am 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 मॅमच्या आम्ही आमच्या सेलिब्रिटीला घेऊन येतोय, चला.
आणि माझं शूट चालू असताना तू मध्ये मध्ये काय ऐके?
मग तुम्हाला तर हवा पाहिजे होती.
लांबून हवा घाल, पण माझ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मला हवा येत नाही.
तुला तुझी लादी कोणी पुसली?
माझी लादी नाहीये, तूच त्याच्यावर घाण केलेलीस. म्हणजे म्हणजे खिडकीतनं पाणी आलं होतं त्याच्यावर, तिने काय केलं नव्हतं.
म्हणून काय झालं हा?
मी सेलिब्रिटी म्हणून काय झालं? मी सेलिब्रिटी म्हणून काय काय होतं ना हे तुला नाही माहिती, ओके?
मला एक तरी सांग, कोण तुला फोटो
सो काय गाय बाय गाईस.
सेलिब्रिटी बघा हे सेलिब्रिटी.
Shut up. तुला माहिती आहे का काय चाललंय इथे?
काय चाललंय?
मी सेलिब्रिटी आहे आणि तुम्ही लोक माझे सेक्रेटरी आहात.
माय गॉड, हे कधी झालं? कधी ठरलं?
मगाशीच ठरलंय आमचं, पण आमचं जी तिने तिची कामं केलेत माझ्या सेक्रेटरीने, जी तू नंतर बघू शकतेस.
आमचं कोणाचं? ओके.
आता तुझी बारी आहे, तू माझी कामं करणार आहे.
मला दुसरी कामं नाही आहेत का असं तुम्हाला वाटतंय का madam?
As a PA, as a secretary तू माझी इथं कामं करणार आहे.
तुम्हाला ही डिग्री कोणी दिली? का दिली? कोणाचा अधिकार तो ह्यांना ही डिग्री द्यायचा?
ChatGPTचा.
ChatGPT?
Yes, मला चॅट
ChatGPT माझा होता तो तुझा कधी झाला?
ChatGPT माझा बंधू आहे, बंधू.
भाऊ आहे तो.
आणि रक्षाबंधनला मी त्याला राखी बांधणार आहे.
आपण बोलू त्याला हॅपी रक्षाबंधन.
तू माझी PS, तू माझ्यापेक्षा खाली आवाज करून बोलायचा.
हाड मॅडम, हाड मॅडम, हाड बोलले मॅडम, हाड.
तरीही मॅडम, सॉरी, तरी पण हाड का असतं?
Madam sorry.
पाणी दे जरा मला.
मी आता आली आहे.
मी पाण्यावर ना टेस्ट घेते. फर्स्ट काम मी तिला पण टेस्ट सांगितलं होतं. माझ्या स्पेशल बॉटलमध्ये पाणी दे, ओके? काचेच्या, स्टीलच्या ग्लासात वगैरे नकोय मला पाणी. माझा स्पेशल ग्लास नाही, माझी स्पेशल ब्रँडचा
घे तुझी तीच आहे.
तुला ना मी कामावर पहिल्याच दिवशी, पहिल्याच दिवशी ना
काढून टाक, मला तुझ्या पगाराची गरज नाहीये, मी श्रीमंत आहे.
मी संध्याकाळचा, तिलाही सांगितलं, संध्याकाळचा पगार भेटणार नाहीये तुम्हाला. मग जो काय भेटेल तो तुम्हाला भेटणार नाही जर तुम्ही माझ्या अशी कामं केली तर.
किती देणार सोडा?
मी सेलिब्रिटी आहे.
कुठून?
त्यांनी बघितले मगाशी मी सेलिब्रिटी कशी आहे, काय बरोबर ना? आम्ही सेलिब्रिटीचं आमच्याकडे सगळं काय देखील. तुम्ही दोघी माझ्या PA आहात, सो मी सांगेल त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तिने केल्या, तुलाही कराव्या लागतील.
हिला असं वाटतंय की मी हिचा ऐकणार आहे सर्व, बट he अंधश्रद्धेमध्ये आहे.
अंधश्रद्धा पाय चेपून दे ॲक्च्युली थोडेसे. ओके, पाय चेपून दे जरा माझे. एक्सक्यूज मी,
मला हे असंच शिकवलंय, मला असंच शिकवलंय. मला जसं पगार देत, मी जसं त्यांना पैसे देते तसे ते मला शिकवतात आणि मी तसंच शिकव करणार.
एक्सक्यूज मी, जरा नीट करणार आहे.
पाय नीट कसे चेपतात जरा तुम्ही चेपून दाखवा ना.
दोन्ही हात ठेव त्याच्यावर, दोन्ही हात ठेव त्याच्यावर, दोन्ही हात.
हा,
हात म्हणजे हे पंजे जे असतात ना ते असे त्याच्यावर ठेव. हां, ओके, ठेवलेस. आणि आता वॉयलन कसं वाजवतं तसं वाजव. हां, very good, very good, very good. हां हां, इथे इथे तळव्याना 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 बावळ टोचताय ना मला. सो आता वेळ आली आहे आपल्या ब्लॉगचा एंड करण्याची. काय नाही, आता आम्ही जेवायला बसलोय आणि हे माझे PA लोक पण जेवायला बसले.
तिने दया केली ना आमच्यावर, त्यांनी सॉरी तिने दया केली ना आमच्यावर आणि आम्हाला जेवायला दिलं त्याच्यासोबत.
त्यांना बोल, तुम्हालाही आमची काय आमची?
आमचा ब्लॉग.
नाही.
आमची बॉसगिरी
आणि सेलिब्रिटीचा आवडला असेल तर.
हा. मी जी तुम्हाला सेलिब्रिटी आवडली, सॉरी सॉरी सॉरी, <laughs> मी सेलिब्रिटी आवडली का नाही, मी सेलिब्रिटी आणि हे लोक माझे PA.
हे लोक नाही, मी एकटी.
हे लोक माझे PA. तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली का? आणि जर आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही अजून अशा मग ह्यांच्याकडनं मी अजून कामं करून घेईन.
नेक्स्ट टाइम म्हणजे next time बनेल.
आणि
मग नेक्स्ट टाइम आपण सासू सुनेचा गेम खेळू.
हे घर घर खेळतोय का आपण? तर मगाशी जर तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा, मग आम्ही अशा अजून काय काय वेगवेगळे ट्राय करायचा प्रयत्न करू, ट्राय करायचा प्रयत्न करू असो. सो व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तर सांगणारच आहात तुम्ही, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Sorry, bye.